नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण बघू शकता की टोमॅटोचे रोपं येऊन पडलेले आहेत आणि उद्याच्याला ह्या रोपांची ट्रान्सप्लांटिंग करायची आहे. एक सल्ला आहे की ज्यावेळेस आपल्याला रोपांची ट्रान्सप्लांटिंग करायची असते आणि आपण रोपांची ट्रान्सप्लांटिंग केल्याच्यानंतर काही दिवस किंवा 4-5 दिवस आपण त्या प्लॉटमध्ये आपण स्प्रे करत नाही. मग आपण काय केलं पाहिजे, ज्यावेळेस आपले रोपं येतील आणि रोपं ज्यावेळेस आपल्याला ट्रान्सप्लांटिंग करायचे आहे त्याच्या अगोदर आपण 20 ml delegate आपण एका शिकारी पंपामध्ये किंवा आपण एका पंपामध्ये मिक्स करून जर आपण ह्या जागेवरच इथं जर स्प्रे करून घेतला तर आणि स्प्रे करून जर हा प्लॉट आपण नंतर ट्रान्सप्लांटिंग करून जर हे रोपं जर आपण लावले तर त्याच्यानंतर कमीत कमी 5 ते 6 दिवसापर्यंत आपल्याला परत औषध मारायची गरज पडत नाही. म्हणून डेलिगेट 20 मिली आपण एका पंपासाठी ह्या स्टेजला किंवा ट्रेमध्ये रोपं असताना आपण जर ह्याच्यावर फवारलं तर पुढं चालून आपल्याला ज्यावेळेस हे रोपांचे आपण ट्रान्सप्लांटिंग करू आणि ट्रान्सप्लांटिंगला ज्यावेळेस आपण पुढं स्प्रे करायचं असेल तर त्या टायमाला आपल्याला मेहनत पण खूप जास्त लागते. त्यामुळं जर सुरुवातीला आपण रोपं आल्याच्या नंतरच ट्रान्सप्लांटिंगच्या अगोदर जर आपण ह्या रोपांवरती जर डेलिगेटचा स्प्रे घेतला तर आपल्याला पुढं चालून आळे असेल, नागाळे असेल आणि थ्रिप्स असेल याच्यापासून आपल्याला चांगलं कंट्रोल भेटतं. धन्यवाद.